आज कोण अडवणार आहे ते? तुझा ऐकायला काय तुझा गुलाब बिलाब वाटलं काय तुला? आ मग काय तर ना ऐकून घेतोय म्हणून लागली काय लय मस्ती करायला?
गुलाम नाही बायानो, आपण कुठं जाऊ नका, उगा मला चिरडीला घालवू नका.
आ
एका कसं
पाय धुवून पाणी पिली तर आज तुझा ऐकत नसतो,
म्हणजे जायचंच आहे
जाणारच आहे का?
घरी, तुम्हाला म्हणाल तसलं करून देते.
काय करून देते?
तुम्ही जी माणसाल ती करून देते.
जाय की आणजा पकडा एक किलो मटण दे करून, कुठंच जात नाही.
अहो
स्वतःच्या पैशानं आण. नाही म्हणशील धराई पैसे जावा ना, अजिबात जाणार नाही घर सोडून. मग
आपली परिस्थिती आहे पकडून
परिस्थितीत मला काय करायचं? मग आज माझं कसं तर लक हाय, चान्स लागतोय तर त्याच्यावर लगेच टप्पून सगळा राडा संगच उठलाय. घर बी पुसाय चालू आहे, तर भांडी घासाय बी चालू आहे. ते तिकडं दादू पाय पडतोय, कपडे अवघा इकडं टाकली ती मोठी सगळी धुवायची इथे, कारण दिवस राहिले तर दोन, सोमवारी तर वरी सरात आहे, उद्याचा शनिवार आणि परवा रविवार, दोन दिवस राहिले तर अजून बाजार हाट आणायचा हेवा.
सगळं चालू आहे, सगळा राडा उठलाय.
इकडे सगळी भांडी फिंडी घासून ठेवली ती. आणि ओंकारचं चालू आहे इथं दारातलं पाणी काढायला. ताई साहेब घरात आहे ते काय? होय ताई साहेब, काय केलं काम आज? काहीच नाही का? नुसतं बसलाय काय?
निवांत बसले.
तर बघा हे आपलं घर धुतल्यावर कसं स्वच्छ दिसतंय. आणि ओंकार लागलाय पुसून घे, ओंकारला आज सुट्टी आहे. एस टी पीनं पाणी पिणी मारून मस्त बाकी चकाट धुवून घेतलंय बघा.
पत्र पोळ्या बसलोय तरी पत्र पोळ्या बसलोय तरी
काय झालं? ऊन काय थोडा आहे का?
मग जास्ती
हा मग त्यामुळे होणारच की तसं. तर प्रत्येकाला काम माहिती बघा, आज कोण देखील बसून नाही, सगळी व्यस्त आहे ती.
फक्त एकच बसून आहे पप्पा.
कोण आता तिनं काय करावं रे, बारकी आहे तिला काय काय झालं हो? लय बारीक फुगा आलेला दिसतोय बाबा. औ
बारीक नाही मोठा आलाय हो.
मोठा आलाय का?
हम्म फोडता काय?
फोडू का आता? पण लय मोठी सोय लागल राव.
काय नाही, तुम तुम्हाला कधी मागितलं तुम्ही काय दिलंय कधी? आहे काय आयुष्यात? आहे का कधी आयुष्यात?
काय आता भांडी सकाळी घासाय द्या म्हणली, पोरांना सांगितलं पटापटा द्या रे बाबा, भांडी काढून दिली की आता अजून काय?
काय नाही, काय नाही हो, काय नाही.
हा अग आज कर आहे काय मग, हाय का नाही?
होय गे, खावा गे बसा, कर खाताच्या कर मटण खाते की तुम्हाला आलाय की दिवस उगवाय फोन.
हा
तुम्ही नुसतं जावाच, तुम्हाला दावती कसं आहे.
काय रे जगणं अवघड झालं बघा आता.
जगणं नाही काय नाही, अजिबात कुठं जायचं नाही घर सोडून शिनाच. गेला फिला तर काय खरं नाही. उगा नाही ती फोन आलं की हुरळून पळताय.
कर नका काय नका कुणाची मटण नका ते काय नका ते काय
इकडं दादूचा कसा बेत चालू आहे, सगळे काम करते पण ही पोटा एकला जारी पडलाय बा.
त्याचंच खरं आहे. काय असेल ते खान पिऊन आपल्या आपल्या घरी.
तिकडे कपडे येते ती सगळी धुवायची आहे, ती पाणी पत्र्यावर मारलेली सगळं वगाळ आले ती सारवून काढायला काम तर काय लय आहे ती, पण कशी करते कुणास ठाऊक.
कामा ना लय आहे ती मित्रांनो, काम लय आहे ती, पण ह्यांना हाणायची सुटकी. ह्यांना आले तर सकाळ धरणं फोन येते तर लगा ये की आज काय आहे माहित नाही का, लगा ये की, पण जाओ गड्या.
लागा उठ की उरक की लवकर घास की भांडी.
हा माझी मी बास गासतीच दिवस मावळत पण कुठं सुद्धा जायचं ना.
दिवस मावळस तर कपडे मोठी कोण धुवायचं?
दुती घ्या आता झाले की
आ मग दिवस मावळस तर भांडी घासल्यावर कपडे कधी वाळायची ती?
ती कधी पण होईल व. तुम्ही चेष्टा मी करत नाही, तुम्ही जाऊ नका. मी तुमची चेष्टा करत नाही. तुम्ही गेल्यावर काय आज नीट नसतं मग. आज लय याडा बा काय खेळ आहे सगळा.
काय लगा अवघडच गाणं झालंय बघा.
कशाच अवघड आहे, काय सुद्धा अवघड नाही, सगळं सोपं आहे.
आज लगा दुलवड आहे.
काय नका ते दुलवड काटा येतं एवढा मोठा माझ्या अंगावर, दुलवड नगन काय नग
बाबळीला बी तेवढं मोठं काट नाही तर हिंगणाला बी नाही तर तुला कुठनं एवढं मोठं काट येते?
ते असते तर आतलं नुसतं काट सुटत.
आईला एक कुठनं काट सुटते?
चुकीचं नाही मित्रांनो. आता तुम्ही सांगा, आता मित्र बोलत ती म्हणल्यानंतर ना त्यांच्या काय तर पार्ट्या फिरट्या काय तर त्यांनी प्लॅनिंग केलं असणार आहे, काय गावीना केलेलं असणार आहे.
हम्म हम्म
जर दाजी गेलं तर दाजी गुंगच होऊन येतात मग. इथं आल्यानंतर ना उभाच धिंगाणा आडवा नाही काय नाही, उभा धिंगाणा घरात चालू झाला. मग जाऊ नका म्हणते, आ कुणाचं नका, तुम्हाला खायचं आहे तर अर्धा किलो म्हणतं पाव किलो आणून खावा घरात, पण कुणाच्या घरी नका कुठं पार्टी नका कुठं जाय नका. काय माझं चुकतंय सांगा.
पाव किलो आणून कोण कोण आहे नाका लावायचं?
किती जण तुम्ही पोरण, तुम्ही दोघं, तुम्ही एक दोन पोरण काय चौघ जणांना किती लागतंय? उगं कुठं नका बाय, आधीच आपल्या मागं हाय साडेसाती, कुठं जाऊ नका कुणाच्या नादी लागू नका. हाय ती परपंच आपलं आपलं लेकरं बाळ घेऊन शिना कामधंदा करून आपल्या आपल्या घरी. आणि नसलं ऐकायचं तर तुमची तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं.
मग बिन ह्याच्यात जाणार आहे नसलं ऐकायचं म्हणजे तू भांडी धुती ते धुतलेले पाणी जातंय काय नेमकं करते काय
तिथं मला भ्या वाटायला लागले की सकाळ धरणं
कशाच?
तुमची गडबड बघते घे मी, जायचं आलोच आलोच लागा आलो तासात येतो, तिथं टच आहे.
मग बघा की मित्रांनो, सकाळपासून एस टी पी नीट करून जोडू फेडून मस्तपैकी पत्रा पित्रा धुवून घेतलाय तरी बायमा हाय तिथंच आहे.
तुम्ही काम करू नका.
चार खपर सकाळपासून घासते तू.
चार खपर तिकडं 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 ढिगुर लावलाय की चार खपराचा, चार खपर
किती आहे ती ते तुझ्या बाण दिलेली त्यातली निमी भांडी नाही ती पट्ट्याची ते निमी नाही ती.
सगळं तुमचंच आहे, पण कुठं घर सोडून जाऊ नका, सगळं तुमचं आहे. तुम्ही किती पण माझ्या बाला बोला मला बोला, पण घर सोडून जाऊ नका.
अगं तुझ्या बाणच बोलवलंय ग.
नका बा कशाला बोलू तू या,
बाज म्हणला आज बोकाडा या.
काय सुद्धा नका, बोकड नका तीन खोकडं नका तीन काय नका ते आपल्याला कुणाची.
मग तुझ्या बाला सांग एक किलो मटणाचे पैसे द्यायला नाही जात कुठं.
मी देते खावा पण कुठं जाऊ नका,
तू कशा पाय तू मला चुना लावणार आहे त्यापेक्षा तुझ्या बाला सांग एक किलो मटणाचे पैसे सोडा म्हणावं.
अंगी लागत नसतं व. तुम्ही गेल्यावर मी
ते तसलं मला सांगायचं ना अंगी लागत नसतं आणि फांगत नसतंय ते. हे टप कोणाच आहे तू घासते ते?
ते रात्री वहिनीनं दिलतं आणून शिना सगळा स्वयंपाक पुरणपोळी
काल मित्रांनो सण होता आहे ना, मग तुम्ही रात्री पुरणपोळ्या हाणल्या म्हणाय दाबून.
नाही पोरांनी खाल्ले दोन पोळी खाल्ली पोरांनी, मी काय एक पोळी खाल्ली, मी नाही लय खाल्लं. मला दिलत म्हणजे आपल्यात पण दिलत आणि ज्योतीच्यात पण दिलत, दोघीला दोन ताटात भरून वैदिन दिलती. रात्री पण बघा साहेब घरी नव्हतं, त्यामुळे ह्यांना माहिती नाही दिलेलं किंवा काय काय सुद्धा माहिती नाही. मित्रांनो काय गरज आहे का सांगा बरं कुठं जायची? मग यांचं मित्र आहेत ही बोलवत्यात, पण कसं असतं माहित आहे का,
काय देखील नाही. अगं तू टेन्शन घेऊ नको, मी कुठं जात नाही. आणि तू मस्तपैकी घरी लेकरा बाळात करून खातो, टेन्शन घेऊ नको.
कळतंय की मला, मला कळतंय संध्याकाळपर्यंत तुम्ही काय करताय काय नाही, कुठं जाताय कुठं नाही. फोन आला की तिकडं जाते ते पिपरणीकडे जातात आणि बोलतात, फोन आला की तिकडे जाते आणि पिपरणीकडे बोलतात, मी कालवा करेल म्हणून.
होय, तू आज दिवसभर माझ्यावर ध्यान ठेवूनच आहे म्हणायचं.
आ ध्यान नवा ध्यान ठेवावं लागतंय तुमच्यावर, तुम्ही आहेच तसलं. काय झालंय तुला?
काढ पाणी तिथं सोड, ते सारवायचंच आहे. काय एवढं त्याला ही करत बसलाय? सगळ्या दारात किती रचका झालाय बघ.
टाकलं तर नाही तर नादी लागायचं, काय तर करत बसायचं, आपली कामं सोडून सोडायची नाही.
आणि बारमाय काम लावायला बघा इकडे पत्ता आहे अजून. हे जे उन्हाळ्यात पानगळ आणि आता पालवी फुटायला लागली तर मोहरच पडायला लागली.
तसा विषय बदलते. लय हुशार माणूस आहे, लय हुशार माणूस आहे.
काय दररोजचं टेन्शन आहे. इकडे ही झाड, इकडे ही बायको, काय जगणं अवघड झालंय माझं.
हा जगणं नवा तुम्ही जावं, तुम्हाला सांगते कसं आहे.
आज कोण अडवणार आहे ते? तुझा ऐकायला काय तुझा गुलाब बिलाब वाटलं काय तुला? आ मग काय तर ना ऐकून घेतोय म्हणून लागली काय लय मस्ती करायला?
गुलाम नाही बायानो, आपण जाऊ नका, उगा मला चिरडीला घालवू नका.
आ
एका कसं
पाय धुवून पाणी पिली तर आज तुझा ऐकत नसतो,
म्हणजे जायचंच आहे
जाणारच आहे का?
घरी, तुम्हाला म्हणाल तसलं करून देते, तुम्ही जी माणसाल ती करून देते.
काय करून देते? जाय की आणजा पकडा एक किलो मटण दे करून, कुठंच जात नाही.
आहो
स्वतःच्या पैशानं आण, नाही म्हणशील धराही पैसे जावा ना, अजिबात जाणार नाही घर सोडून. मग
आपली परिस्थिती आहे पकडून
परिस्थितीत मला काय करायचं? मग आज माझं कसं तर लक हाय, चान्स लागतोय तर त्याच्यावर लगेच टपूनच आहे, जायचंच नाही. हा म्हणजे सगळं तुझंच खरं,
जायचं आहे तुम्हाला.
मी जाणारच आहे. जायचं आहे म्हणजे तसलं अजिबात गुळगुळ बोलायचं नाही मला,
ऐका माणसानं सांगितलेलं
अजिबात तुझं ऐकत नाही. मग काय तर ना तुझं ऐकलंय, आता ऐकायची काही गरज नाही, अजिबात नाही.
चांगलं ऐकायचं नाही ना. त्या दोस्तांना फोनच करू द्या, त्यांचं कसं त्यांचं नाव घेऊन शिणार मग माझ्याकडे आहे, मग काय करेल मला सुद्धा माहिती नाही. मग जाऊ
तिकडं बघ ग, सणासुदीची गवार कशी पिशवी पिशवी निघायला लागली.
परपंच करते ती तुमच्या आणि दोस्तासंग फिरते ती काय
हा आता काय करावं रे, अवघडच गाणं झालंय.
का कसं अवघड आहे उगाच जाऊ नका म्हणते तर जाताय आ?
काय नाही बाबा मित्रांनो, मी जाणार मी जाणार. हिला काय करायचं ती करू द्या. तुझी तू भांडी घास. अजून योगी एवढा खेळगा राहिलाय योगी.
पप्पा तुम्हाला जाऊ देत नाही आम्ही कुठं.
औ तुम्ही एक आज काय आमचं सिक्युरिटी गार्ड जाय ती आत बसलेलं एक इथं दोन उभा राहिले तर ती तिकडे एक जेवतो या ढिला मीटरच नाही हो. एवढा रचका सगळा माझ्याकडून पोटात दुखत असून काढून घेतला, पण अजिबात म्हणले नाही तुमच्या पोटात दुखतंय बसा आमची आम्ही करतो.
म्हणूनच ह्यांना आत जायचं आणि पोट राहतंय. पार्ट्या करून खाऊन पिऊन शिना आयुष करून आली की यांचं पोट राहतंय या.
माझी मी बघीन माझं पोट कसं राहतंय. तुम्ही मला लय दवाखान्यात नेलं, ॲडमिट केलं, वीस पंचवीस सलाईन लावल्या. औ
वीस पंचवीस सालाने पाहिजे त्या आ
आ तुला आजारी पडल्यावर कसं लग लगेच दवाखान्यात एका सेकंदात नेतोय. तसं चार दिवस इथं तरपाड ठेवलं होतं की. आणि वरनं आज चाललोय जरा पोटाला पोट भरून खावं म्हणलं तर नाही जायच नाही, घर सोडूनच हालायचं नाही.
नाही जायचं.
तुझ्या बाजा बाजा ऐकत नाही, निघालोच कपडे का आंघोळ करून कपडे घालून निघालो आता. बस इथंच भांडी घासत तू, बाकीचं फालतू बोलूच नको आता, नाही तर तुझं काय खरं नाही. परत जर आडवी.